असेल तर ही अमरावतीकरांची नक्कीच आणि त्यातल्या त्यात बार असोसिएशनची ही जबाबदारी आहे की एवढ्या मोठ्या पदी विराजमान झाल्यानंतर त्यांचा यथोचित सत्कार करणे ही आपली एक नैतिक जबाबदारी आहे. आप जरी आपल्यासाठी ते कौटुंबिकच सोहळा आहे, तो आपल्या अमरावतीतल्या सगळ्या लोकांसाठी ते अतिशय जवळचे आहे, म्हणून कोणची औपचारिकता न ठेवता त्यांनी आपल्याला हा मान दिला आणि त्यामुळे त्यांचा सत्कार करणे ही आमची बार असोसिएशनची एक
सुरू करायचं असेल तर सांगा. अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने मी अमरावती जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख हे सांगू इच्छितो की भारताचे सरन्यायाधीश, अमरावतीचे भूमिपुत्र माननीय श्री न्यायमूर्ती भूषणजी गवई यांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आणि त्यापदी ते विराजमान झाले आणि त्यानंतर ही त्यांची अमरावतीमध्ये पंचवीस तारखेला पहिल्यांदा त्या अमरावतीला येणार आहेत. आणि गवई साहेबांनी अमरावती हा त्यांचा लोकल बार पहिला बार असल्यामुळे त्यांचा सत्काराचा पहिला मान हा अमरावती बार असोसिएशनला दिला आणि खरोखरच ह्या अमरावतीसाठी ही अतिशय भूषण आणि अभिमानास्पद अशी बाब आहे. देशातील सर्वोच्च पद दुसऱ्यांदा अमरावती शहराला मिळालेलं आहे आणि त्यांचा त्यामुळे त्यांचा यथोचित सन्मान सत्कार होणे, दिमाखदार सोहळा होणे अतिशय आवश्यक आहे. त्या अनुषंगाने अमरावती जिल्हा वकील संघाने हा सत्कार सोहळा दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोटे इंजिनिअरिंग कॉलेज कठोरा रोड या येथील स्वामी विवेकानंद सभागृहामध्ये संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाकरता आपल्या नागपूर खंडपीठातील प्रशासकीय न्यायमूर्ती श्री निती न्यायमूर्ती श्री नितीनजी सांबरे आणि पालक न्यायमूर्ती न्यायमूर्ती श्री अनिलजी किलोर, न्यायमूर्ती श्री प्रवीणजी पाटील हे त्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित राहणार आहे. आणि ना बाकीचे इन्व्हायटीजमध्ये नागपूर हायकोर्टातील बरीचशी न्यायमूर्ती, संपूर्ण जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी, पाचही जिल्ह्यातील पदाधिकारी, वकील संघटनेचे पदाधिकारी, वकील मंडळी, अमरावती जिल्ह्यातील सगळे प्रतिष्ठित नागरिक, सामान्य रा नागरिक आणि अमरावती वकील संघाचे सगळे सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि आम्ही एक त्यांचा यथोचित भव्य दिव्य असा सत्कार अमरावती जिल्हा वकील संघातर्फे घेतलेला आहे, कारण की येणाऱ्या सहा महिन्याचा त्यांचा अवधी आहे, या काळामध्ये हा पहिल्यांदा मान त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आणि याच्यापेक्षा मोठी अभिमानास्पद गोष्ट आमच्या वकील मंडळीसाठी तर कोणती नाही की ते या फील्डमधले सगळ्यात मोठं पद, देशातलं सर्वोच्च पद त्यांनी भू भूषवून राहिलेले आहे. त्यामुळे हा सत्कार सोहळा आम्ही अतिशय चांगल्या रीतीने यथोचित सत्कार त्यांचा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. सर्व आजी माजी आमदार, मंत्री, पदाधिकारी, ब्युरोक्रॅट्स, प्रतिष्ठित नागरिक, पद्मश्री पद्मभूषण असलेले सगळे सन्माननीय नागरिक, या सगळ्यांना आम्ही निमंत्रण पत्रिका पाठवण्याचा प्रयत्न करीत आहोत.